मी आजही जोरागिराने सांगतो आपल्याला, मला ओबीसीतून या, कारण हा निजामच्या वेळेस मराठवाड्यातला कुणबी समाज, ओबी मराठा समाज हा ओबीसी होता, हे मला माहित आहे, हे मला माहित आहे. पण 2 महिन्यापूर्वी जो मिटिंग घेतली, 2 महिन्यापूर्वी, 3 महिन्या, 4 महिन्याच्या पूर्वी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये जी बैठक झाली आणि त्या बैठकीमधला मसुदा काय ठरला, त्याचा TOR काय ठरला, टर्म ऑफ रेफरन्स काय ठरला, की ज्याच वेळेस तुमची मागणी आली की कुणबी म्हणून ओबीसीना आरक्षण देण्याची, त्यावेळेसचे दाखले मागितले गेले, त्यावेळेसचे पुरावे मागितले गेले. त्यावेळेस कोणी मागितले? त्यावेळेस कमिशनरला त्याचा अध्यक्ष केला गेलं, पण ते मिटिंग एकही झाली नाही. 4 महिन्यात एकही मिटिंग झाली नाही, हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. माझी इच्छा आहे, माझी भूमिका मी मांडायसाठी आलो. एक ओबीसीचा नेता म्हणून, विरोधी पक्षाचा नेता म्हणून, एक काँग्रेस कार्यकर्ता म्हणून माझी भूमिका आहे. तुम्हा सगळ्यांना, मराठा सगळ्या समाज, माझ्या विशेष करून या मराठवाड्यातील जो निजामाच्या काळात कुणबी म्हणून होते, तुम्ही घेतला नाही, विदर्भातल्या लोकांनी घेतला, त्याचा आनंद घेतला, त्याचा म्हणजे त्या आरक्षणाचा फायदा घेतला, तुम्ही घेतला नाही. पण आजही आमची भूमिका आहे की महाराष्ट्रातील ओबीसी समाजांना, आपल्या मराठा समाजांना ओबीसीतून आरक्षण द्या, ही माझी भूमिका आहे.
मित्रांनो, आपण ही क्लिप पाहिली. या क्लिपमध्ये हा जो महाशय आहे विजय वडेट्टीवार, हा सप्टेंबर 2023मध्ये म्हणत होता की मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण भेटलं पाहिजे, ते त्यांचा हक्कच आहे. आणि आता हाच विजय वडेट्टीवार मराठा आरक्षणाचा जो हैदराबाद गॅझेटचा GR आला आहे त्याचा विरोध करत आहे. सरडा पण एवढ्या कमी वेळात रंग बदलत नाही, मात्र हा जो राजकारणी आहे विजय वडेट्टीवार यांनी एवढ्या लवकर रंग बदलला आहे, 2 वर्षातच भूमिका बदलली आहे. कुणाच्या सांगण्यावरून? तर मनोज जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे की दिल्लीचा जो लाल्या आहे राहुल गांधी, त्याच्या सांगण्यावरून विजय वडेट्टीवार आपली भूमिका बदलत आहे आणि राजकारण करू पाहत आहे. आता उद्या त्यांनी मोर्चा काढला आहे मुंबईमध्ये मराठा आरक्षणाचा जो हा GR आहे त्याच्या विरुद्ध. आता कोणत्या तोंडाने हा विजय वडेट्टीवार त्या मोर्चामध्ये सामील होणार आहे, हाच प्रश्न मला पडलेला आहे. काय वाटतं मित्रांनो तुम्हाला ह्याबद्दल? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.